कालच्याला आम्ही गावावर देहूला आलो आणि देहूला आल्यापासून पाऊस चालू झालाय.
काल महाराजांचं प्रस्थान झालं सांग.
पाऊस चालू झाला, पाऊसची पदार्थ चालू आहे, त्याच्यामुळं आम्हाला दिंडीत वाटप केलंय रेनकोट पावसात. सगळ्या लोकांना वाटलंय 200 माणसं.
दिंडीतर्फे वाटण्यात आलेले आहे रेनकोट.
तर मित्रांनो, दरवर्षीप्रमाणे यंदाही आम्ही आमची मुढाळ्या गावची टीम ही देहू गावात येऊन पोचली बरं का मित्रांनो. तर काल आपल्या महाराजांचं प्रस्थान झालंय आणि आज म्हणजे कालच्याला म्हणजे आज रात्रीपासून पाऊस सुरू झालाय. तर यंदाची वर्षी जी दिंडी आहे ना मित्रांनो, म्हणजे पालखी सोहळा पूर्णपणे मला वाटते पावसात जाणार आहे. त्यामुळं आपल्या दिंडी प्रमुखांनी ही आपल्या रेनकोटची सेवा म्हणजे आपल्यासाठी या वारकऱ्यांसाठी बाबा सेवा केली. तर आता हे कोट घातलं का नाही की टेन्शन नाही कुठलंच पावसाचं, किती जरी पाऊस आला तरी भीती नाही. आणि पाऊस असो, वारा असो, ऊन असो, हे चालावंच लागतं, थांबून जमत नाही. त्यामुळं मित्रांनो हे रेनकोटची सेवा एकदम मस्त आहे बरं का. तर देहूपासून आता आपण आज म्हणजे निघणार आहे पंढरपुराच्या दिशेने. तर चला, आजचा मुक्काम आकुर्डीला आहे मित्रांनो, पुण्यात.
मुक्काम आकुर्डीला आहे.
भाजी पुरी आहे.
तर सुंदर असं तुकाराम महाराजांचं दर्शन घेतलं आणि इंद्रायणीचं मित्रांनो दर्शन घेतलं बरं का. तर अशा प्रकारे यंदाच्या वर्षी इंद्रायणी वाहते. तर आपण जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांच्या मुख्य मंदिरा 14 टाळकरी प्रवेशद्वारात आपण आलोय बरं का, श्री क्षेत्र देहू. तर आतमध्ये जाणार आहे आपण दर्शनासाठी मित्रांनो. दिंडी आपली आता पुढे निघाली या, तर दर्शन घेऊन आपण पाठीमागून दिंडीत जाणार आहे बरं का. प्रवेशद्वाराच्या आतमध्ये आलो मित्रांनो आणि विठ्ठल रुक्मिणीचं आपण इथं देहू गावात दर्शन घेतलं आणि आता तुकाराम महाराजांचं दर्शन घेण्यासाठी आपण आतमध्ये जाणार आहे. तर अशा प्रकारे तुकाराम महाराजांची सावळी मूर्ती आहे बरं का मित्रांनो. तर बोला तुकाराम महाराज की जय. चला आतमध्ये जाऊन दर्शन घेऊया. आतमध्ये आपल्याला अलाउड नाही मित्रांनो मोबाईल नेण्यासाठी. तर देहू गावामध्ये तुकाराम महाराजांची अशी मूर्ती आहे बरं का, इंद्रायणीच्या कडेला. महाराजांचं सुंदर असं दर्शन झालं आणि आपण बाहेरचा परिसर असा प्रकारे आहे बरं का मित्रांनो देहू गावातला. खरंच म्हणजे बाबा देहूत कधी जरी आला ना मित्रांनो तर महाराजांचं दर्शन घेतल्याशिवाय कधीच जाऊ नका. तर फुलामध्ये आणि इथला म्हणजे उत्सव मित्रांनो इतका भारी वाटतंय का नाही की बस मन रमून कसं जातंय.
तर या अशा प्रकारे बघा तुकाराम महाराजांची इथं प्रवेशद्वारातून आतमध्ये मंदिरात आतमध्ये प्रवेश केला की अशा प्रकारे हे म्हणजे महाराजांची मूर्ती बसवली आणि त्याच्याकडला फोटो वगैरे काढते. मित्रांनो आता इथून देहू गावातून निघाली. तर अशा प्रकारे सुंदर असं दर्शन झालं आणि आता आपण आपल्या दिंडीमध्ये जायचं. तर अशा प्रकारे मित्रांनो देहू गावात पाणी चाललंय बरं का वारकऱ्यांच्या पाया खालून. कसा आहे पाऊस, हे रोडनी पाणी पळतंय रोडनी. अहो पंढरीच्या पांडुरंगाचं दर्शन घ्यायचंय, मग आता थांबायचं नाही. पाणी पाया खालून चाललंय, कमरेला तर लागलं नाही, मग काही असो, पाऊस असो पाणी असो, चालायचं फक्त पंढरीच्या पांडुरंगाचं दर्शन घेण्यासाठी मित्रांनो. आणि हा आनंद फक्त वारीतच.
येते येते.
आता पुढल्या वर्षी
पुढल्या वर्षी वय.
बारीक पोर आहे का माझी, कशी आणू तिला? आणू आणू.